बघा, Aहा Bच्या तिप्पट वेगाने काम करतो, C हा दोघाइतकं काम करतो. जर तिघे मिळून 10 दिवसात काम करत असतील तर C ला ते काम करण्यास एकूण किती दिवस लागतील असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडायचा कसा सर? इथं अनुक्रमे ए, बी आणि सी अशी त्यांची नावं. बघा, गणित काय म्हणते? Aहा Bच्या तिप्पट वेगानं काम करतो. Bच्या तिप्पट म्हणजे बी जर एक्स काम करत असेल तर हा ए एक्स ची तिप्पट 3x एवढं काम करतो. सी हा दोघा इतकं काम करतो म्हणून दोघांच्या या कामांची बेरीज, अर्थात सी हा 4x एवढं काम करतो दोघा इतकं. हे झालं त्यांच्या कामाचं काय गुणोत्तर किंवा कार्यक्षमतेचं गुणोत्तर. गुणोत्तर काय गुणोत्तर सर? तर कार्यक्षमता. लक्षात घ्या, हे कार्यक्षमतेचं गुणोत्तर प्राप्त झालं. लेकरांनो लक्ष द्या. आता पुढं एकूण काम शोधा. एकूण काम किंवा त्यांचं तिघांचं एका दिवसाचं काम, पायरी पायरीनं चला सर. इथं प्रश्न मनाशी असा विचारा की तिघांचं एका दिवसाचं काम, तिघांचं एका दिवसाचं काम किती, हा प्रश्न मनाला विचारा. उत्तराप्रत जाण्यासाठी या तीनही गुणोत्तराची बेरीज 4 आणि 3 7 आणि 1 8x, म्हणजे वाटल्यास मांडू का इथं 3x अधिक x अधिक 4x, हे त्यांच्या कार्यक्षमतेचं प्रतिदिन गुणोत्तर आहे. म्हणून या सर्व गुणोत्तराची बेरीज म्हणजे त्यांचं तिघांचं एका दिवसाचं काम. बेरीज किती सर? तर 3 आणि 1 4 आणि 4 8, म्हणजे 3x आणि x म्हणजे 4x आणि 4x आणि 4x किती हो? 8x. हे त्यांचं एका दिवसाचं काम. आता प्रश्न विचारा की एकूण काम किती? हा जो प्रश्न आहे एकूण काम, त्यासाठी हे वाक्य आम्हाला मदतगार साबित ठरणार आहे. तिघे मिळून 10 दिवसात ते काम करतात. एका दिवसाचं तिघांचं काम 8x, ते तिघ ते काम किती दिवसात करतात? 10. हा गुणाकार म्हणजे एकूण काम 10 8 80x, हे गुणोत्तर स्वरूपामध्ये काम प्राप्त झालं लेकरांनो. प्रश्न जो विचारला की सीला ते काम करण्यास एकूण किती दिवस लागतील? सी ते काम किती दिवसात करेल? कामाचे एकूण भाग मांडा. इथं कामाचे एकूण भाग आहेत 80 एक्स. लक्ष द्या, कामाचे एकूण भाग आहेत लेकरांनो 80 एक्स आणि सी ची काम करण्याची प्रतिदिन कार्यक्षमता 4 एक्स आहे, म्हणून हे 4 एक्स घ्यायचे भागीला. अशा पद्धतीची मांडणी जमली म्हणजे उत्तराप्रत पावलं सहज पडली. लेकरांनो, इथं एक्स ला एक्स घालवा. आता 80 छेदस्थानी 4 भाग 20 न जातो, म्हणजे प्रश्नाचं उत्तर प्राप्त झालं. सीला ते काम करण्यास एकूण किती दिवस लागतील सर? 20 दिवस हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. काळ, काम, वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.